बुलढाणा जिल्ह्यामध्ये 6 व 7 सप्टेंबर 2021 रोजी झालेल्या अतिवृष्टीमुळे 1325 हेक्टर जमिनीचे प्राथमिक अहवालानुसार पिकांचे नुकसान झालेले आहे. बुलढाणा येथील निवासी उपजिल्हाधिकारी दिनेश गीते यांनी 7 सप्टेंबर रोजी एका पत्रकाद्वारे ही माहिती दिली. या 2 दिवसांमध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे 18 कुटुंबांना 105 तात्पुरती शाळेमध्ये व्यवस्था करण्यात आलेली आहे. जिल्ह्यामध्ये पडझडीमुळे 327 घरांचे नुकसान झालेले आहे. 1325 हेक्टर आर जमिनीवर कापूस, सोयाबीन, मका, तूर व भाजीपाला पिकांचे नुकसान झालेले आहे. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करण्यात यावे अशी मागणी आकाश फुंडकर यांनी केलेली आहे. मतदारसंघातील Khamgaon तालुक्यातील निपाणा येथे पहाटे झालेल्या मुसळधार पावसामुळे आजूबाजूच्या नाल्याला प्रचंड पूर आल्यामुळे गावामध्ये व शेतामध्ये पावसाचे पाणी घुसले. याबाबत कळताच Khamgaon विधानसभा मतदारसंघाचे आमदार आकाश फुंडकर यांनी भेट देऊन पाहणी केली. यासोबतच मतदारसंघामध्ये जेथे सुद्धा अतिवृष्टीमुळे नुकसान झाले त्यांचे तात्काळ पंचनामे करण्याच्या सूचना उपविभागीय अधिकारी यांना दिलेल्या आहेत. पहाटे झालेल्या अतिवृष्टीमुळे निपाणा गावातील नाल्याला पूर आला होता. पुराचे पाणी आजूबाजूच्या घरांमध्ये घुसले होते. गावाजवळील नाल्यांमध्ये वाहून आलेल्या काडी कचऱ्यामुळे पाणी अडले होते. त्यामुळे पुराचे पाणी नाल्याबाहेर पसरून आजूबाजूच्या शेतांमध्ये घुसले व शेतीचे प्रचंड नुकसान या पाण्याने झालेले आहे. हा नाला तात्काळ मोकळा करण्याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता यांना आदेश देण्यात आले व नुकसानाचा तात्काळ पंचनामा करण्याच्या सूचना उपविभागीय अधिकारी यांना करण्यात आल्या. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी दरम्यान नायब तहसीलदार नेमाने, मंडल अधिकारी तलाठी राजाराम पाटील, लाला महाले, विनोद टिकार, समाधान मुंडे, संतोष पाटील, इतर भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते व गावकरी उपस्थित होते. Vidarbha न्यूज करिता Khamgaon येथून वरिष्ठ प्रतिनिधी मोहम्मद फारूक यांचा हा वृत्तांत.